लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सिन्नर तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील मारुती गणपत शिंदे यांना म्हाळोबा यात्रा उत्सव संदर्भात झालेल्या बैठकीत देणगी गोळा करण्यासंदर्भात बनावट धर्मदाय आयुक्तांचे पत्र देण्यात आले आहे. मारुती गणपत शिंदे राहणार दोडी बुद्रुक यांच्या मालकी हक्काच्या जमिनीवर म्हाळोबा महाराज यांचे मंदिर आहे. त्यांनी दहा वर्षापूर्वी संबंधितांवरती ऑब्जेक्शन घेतले होते. मात्र धर्मदाय आयुक्त यांच्या शिक्क्याचे व कोणतीही सही नसलेले पत्र संबंधितांना कोणत्या अधिकाऱ्याने दिले? या बनावट पत्राची धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये चौकशी करण्यासाठी गेलेले मारुती शिंदे यांना मात्र उडवाउडवीचे उत्तरे देण्यात आली. मग हे बनावट पत्र कोणत्या अधिकाऱ्यांनी दिले? या अधिकाऱ्याची चौकशी होणे गरजेचे आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
बाबुराव काशीनाथ शिंदे, राहणार दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा ना- नाशिक. तिडला धुळे गावचा मी रहिवासी आहे आणि म्हाळोबाचे मंदिर आहे, हे माझ्या मालकीत आहे, माझ्या जमिनीत आहे. तर तिडं हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, यांनी पोलीस अ, म- निरीक्षक हे हाताशी धरून हे डुप्लिकेट पत्र आणून धर्मदायकमध्ये दहा वर्षापूर्वी भांडण चालू आहे. भांडण चालू असताना यांना पत्र मिळालं कसं याची चौकशी करावा. त्या त्याच्यावर पत्रावर सही नाही आहे आणि त्याच्यातून ब- विचारणा करतो मी तर ते ब- म्हणते आमचं नाही आहे, आमचं पत्र नाही आहे हे. आणि त्याच्यातून ते म्हणतात आमच्याला पत्र नाही, तर मग हे पत्र दिलं कोणी? का धर्मदाय काही खोटं आहे का? खोटं नसताना त्यांनी ब- त्यांनी ब- त्याच्यामध्ये रजिस्टर ठेचना हा दाखल केल्यानंतर आपण हरकत घेतलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यातला कुठला न्यायनिवाडा नाही आणि न्यायनिवाडा नसताना त्यांनी ब- हे डुप्लिकेट पत्र आणलं कसं आणि पावत्या फाडायला बसले कसे?
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.